नमस्कार, गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषी विज्ञान केंद्र कोसबाड येथे आपलं स्वागत आहे. मी प्राध्यापक उत्तम साने. आज आपण या कृषी विज्ञान केंद्राच्या मधुबनात आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघूया की मधमाशीचं जीवनचक्र. मधमाशीची एक वसाहत म्हणजे एक संयुक्त कुटुंब आहे. या कुटुंबामध्ये एक राणीमाशी असते, नरमाशा 100 ते 150 200 असतात गरजेप्रमाणे आणि अनेक ज्या माशा हजारोच्या संख्येनं कामकरी माशा असतात. या सगळ्या कुटुंबाची व्यवस्था बघणारी किंवा कुटुंब प्रमुख म्हणजे राणी माशी ही असते. ती राणी माशीचे आयुष्य हे बाकी माशांपेक्षा जास्त असतं. म्हणजे राणी माशी 2.5 ते 3 वर्ष जगते आणि त्याच्या तुलनेत कामकरी माशा, नर माशा यांचं आयुष्य 2.5 ते 3 महिन्यापासून 6 महिन्यापर्यंत असतं. ह्या पद्धतीने हे कुटुंब आहे. ह्या कुटुंबामध्ये राणी माशीचं जे काम आहे ते म्हणजे अंडी घालणं, म्हणजे ह्या मधमाशांची संख्या वाढवणं. त्या अंड्यातून अळी बाहेर येते, नंतर कोश होतो, ह्या पद्धतीनं माशी तयार होते. एका राणीनं अंड घातल्यानंतर एक कामकरी माशी तयार व्हायला साधारण 21 दिवसचा कालावधी लागतो. ह्या पद्धतीने हिचं कुटुंब आहे. आता राणीनं अंड घातल्यानंतर या ठिकाणी जसं बघितलं, राणी अंड घातल्यानंतर याची अळी अवस्था, छोटी अळी, मोठी अळी, याची जी अवस्था साधारण 3 दिवसाची असते. त्यानंतर अळीची कोश अवस्थेमध्ये रूपांतर होत असतं. कोश अवस्था छोटा मोठा दोन अवस्थेमध्ये, कोश अवस्थेचं रूपांतर साधारण 9 ते 10 दिवसात कोश अवस्था आणि नंतर माशी बाहेर येते. 21 दिवसांत साधारण माशी बाहेर येते. याच ठिकाणी जर मादी माशी म्हणजे न राणीच, याच ठिकाणी राणी माशीचा जर जन्म होणार असेल तर राणीनं अंड घातल्यानंतर ते 16व्या दिवशी राणी तयार होते आणि नर माशी असेल तर त्याच ठिकाणी 24 दिवस लागतात. हे साधारण आहे. या ठिकाणी मी सांगितलं गरजेप्रमाणे नरांची संख्या असते. जेव्हा एक राणी मरणार असते किंवा पेटीमध्ये खूप जर माशांची संख्या झाली तर त्या ठिकाणी त्या वसाहतीमध्ये मधमाशांना राहायला जागा होत नाही. अशा वेळेला दुसरी राणी निर्माण केली जाते आणि त्यावेळेला त्या वसाहतीचे विभाजन होत असतं. जुनी राणी काही माशा घेऊन दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करते आणि नवी राणीला ती पेटी देत असते. ह्या पद्धतीनं याचं विभाजन होत असतं. तर हे असं हे आहे. ह्या कुटुंबामध्ये ज्या कामकरी माशा ज्या आहे त्यांचं जे काम आहे ते वेगवेगळं बाहेरचं काम, म्हणजे उदाहरणार्थ फुलावरती जाऊन मकरंद आणणं, फुलाकडे जाऊन पराग घेऊन येणं, पाणी घेऊन येणं, त्यानंतर पोळ्याची निर्मिती करणं, त्यांच्या शरीरातून वॅक्स म्हणजे मेण काढून पोळ्याची बांधणी करणं, डंक देणं, अशी वेगवेगळे काम कामकरी माशा करत असतात. त्याचवेळी नर माशांचं काम आहे की राणीशी समागम करणं किंवा मिलन करणं आणि राणीला मिलन केल्यानंतर राणीला अंडी देण्यासाठी प्रवृत्त करणं हे नरांची कामं असतात. ह्या पद्धतीनं व्यवस्थित असं संयुक्त कुटुंब व्यवस्था ह्या मधमाशीच्या कुटुंबामध्ये असते. धन्यवाद.